Friends, welcome back to स्वराची दुनिया. असं वालं. आणि तुम्हाला मी सांगायला मला अतिशय आनंद होतोय, अतिशय आनंद होतोय की काय बोलूच शकत नाही मी, तो शब्दात बोलू शकत नाही एवढा आनंद होतोय. मी जो कारनामा केलेला आहे तो दाखवण्यासाठी. माझा कारनामा जो मी केलाय हे बघा, अशी लावलेली आहे गॅसची वाट. गॅस पुसायला लागेल मला दोन तास. आता काय यमक जुळलंय. अशी लावली मी गॅसची वाट, गॅस पुसायला लागेल मला आता दोन तास. तुम्हाला मी सांगते, मी आज झेप्टोमध्ये फर्स्ट टाइम ऑर्डर केलेलं. तर काय ऑर्डर केलं तुम्हाला मी दाखवते. पहिला तर एवढा मोठा फ्लावर तो फक्त मला भेटलेला आहे वीस रुपयामध्ये. ही केळी, इलीची केळी पाचशे ग्रॅम त्यांच्या वजनानुसार. ही कितीची भेटलेली? अठ्ठावीस रुपयाची. पेप्सोडेंट कितीचं आहे हे मी दाखवते, कितीचं आहे हे? एकशे वीसचं आहे, मला नाईंटी एटमध्ये भेटलं आहे. आणि मार्केटमध्ये टॅमॅटो आणायला जायचं नाही असा विचार केलेली मी. मला हे टॅमॅटो भेटलेत फक्त आणि फक्त दहा रुपयामध्ये. नाही, दहामध्ये नाही आहे वाटतं, का दहामध्येच आहे? पाचशे ग्रॅम कितीचे आहे ते? मे बी दहाचे असेल का पंधरा, दहा का पंधराचे काहीतरी. आणि हे डेली गुड तूर डाळ जी भेटली मला. फुटली की काही दाणे पडतात, नाही नाही फुटली नाही आहे, पॅकिंग आहे. आणि हे रिन रिन वेगळी पॅकिंग करून दिलेली त्यांनी मला. असं मी झेप्टोमधून ऑर्डर केलं. आणि झेप्टोमधून झेप्टोमधून ऑर्डर का केलं ते पण सांगते, झेप्टोमधून ऑर्डर का केलं ते पण सांगते, दोन वेळा रिपीट करते. मला बनवायची होती हरभऱ्याची भाजी <laughs> आणि माझ्या घरामध्ये शेंगदाणे नव्हते आणि मला खाली जायचा कंटाळा आला होता, तीन माळे उतरायचा मला कंटाळा आला होता. स्वरा पण नव्हती घरामध्ये. मग काय करायचं, हरभऱ्याची भाजी तर बनवायला घेतलेली. मग सहज आठवलं झेप्टो, तर चला म्हटलं झेप्टोमधनं ऑर्डर करूया. आणि अगदी लिटरली तो दहा दहा मिनटामध्ये माझी ऑर्डर त्यांनी कंप्लीट केली. शेंगदाणे पण दिले, शेंगदाणे फ्रीजमध्ये आहेत, ठेवून दिले ते. असं मी ऑर्डर केली झेप्टोची. आणि माझ्या स्वराचा आज पहिला नंबर आलेला आहे. कशामध्ये बाळा स्वरा?
तिला गोल्ड मेडल भेटले असं तिने मला सांगितले. तुम्हाला तिचं मेडल दाखवते, नाही तर परत तुम्हाला विश्वास नाही बसायचा. ती मॅडम इथं झोपलेली आहे, दमून आली ती. सर्टिफिकेट पण भेटलेलं आहे, ते पण दाखवते. आमच्या मॅडमचं सर्टिफिकेट. ओके, थ ट्वेंटी थर्ड डिसेंबर. हे माझ्या पिल्लूचं certificate, annual athletic meet. Okay, पिल्लूने इथं लपून ठेवलेलं आहे. हे मम्मीचं, हे तिचं. ओके, आता मला मार्केटमध्ये फिरायची गरज नाही आणि मार्केटमधनं भाज्या वगैरे घ्यायची गरज नाही, डीमार्टमध्ये लाईन लावायची गरज नाही आहे. झेप्टोनी मला सगळं इझी करून दाखवले. मी फर्स्ट टाईम ऑर्डर दिलेली आहे आणि छान क्वांटिटी क्वालिटी एक नंबर आहे माझ्या दृष्टीने तरी. आणि दहा मिनटात डिलिव्हरी, दहा मिनटामध्ये तर मी खाली पण उतरून जाऊन ते सामान घेऊन येऊ शकत नाही असं आहे. आणि खूप दिवस ब्लॉग येत नव्हते, तर आजपासनं परत ब्लॉगिंगला सुरुवात. आणि का येत नव्हते तर माझ्या घरामध्ये खूप दुःखद घटना घडली होती एवढ्या दहा पंधरा दिवसामध्ये, त्याच्यामुळे ब्लॉग काही टाकायची इच्छाही नव्हती, काढायची इच्छा नव्हती. चला, उद्यापासनं डेली ब्लॉग येईल आणि असंच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डेली आपले ब्लॉग येतच राहील. चलो, जो केलेला पसारा आहे, गॅस खराब केलेला आहे, तो साफ मलाच करायचा आहे, दुसरं कोण करणार नाही. मॅडम तर आमच्या झोपून घेतले मस्त. चलो, बाय बाय.